तर मी समीर गारे हे सध्या पुणे जिल्ह्याचं जॉईंट सेक्रेटरी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकतीच एक पंधरा दिवसापूर्वी जे मध्यवर्ती सेंटर सेंट्रल किचन जे घोडेगावमध्ये आहे आणि त्या घोडेगावच्या सेंट्रल किचनमधून जवळपास ह्या खेड आंबेगाव जुन्नर भागातल्या शाळांना जेवण दिलं जातं पंधरा दिवसापूर्वी हीच घटना घडली की मु मुलांच्या जेवणामध्ये घोडे आसम शाळेच्या ठिकाणी आया आडून त्यानंतर पुन्हा आठ दिवसांनी जी सोनावळे सोनावले सोनावली आहे तिथंसुद्धा जो मुलांना नाश्ता खाकऱ्या दिला जातो त्या खाकऱ्यामध्ये आया आणल्या हे प्रकार वारंवार घडत असतानाच पुन्हा एकदा ह्या आदिवासी इंग्रजी माध्यमाच्या आसाम शाळेमध्ये हे जे गोवर्धन कंपनीच्या मार्फत एका ठेकेदाराच्या मार्फत हे जे गोवर्धन कंपनीचं ट्रॅक्टर पॅक जे दोनशे एम एलचं करोड जातं ह्या ट्रॅक्टर पॅकमध्ये दुधाच्या आया आडून आलेली घटना ह्या आज घडलेली आहे आणि खूप गांभीर्याची गोष्ट आहे जसं सेंटल किचनचं से जेवण करू जातं त्याच ती जशी निकृष्ट पद्धत आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळ करण्यासाठी चालवली गेली आहे तसंच पुन्हा एकदा हे गोवर्धन कंपनीचं एक दूध ठेकेदारांच्या मार्फत असं काय दूध जातं ते सुद्धा इथं निकृष्ट दर्जाचं पुरवलं जाते ती मुलांशी या आदिवासी विकास विभाग आणि संबंधित ठेकेदार संबंधित यंत्रणा या आदिवासी मुलांच्या जीवनाशी एक खेळ करू पाहते असा आमचा गंभीर आरोप आहे आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की येत्या सात तारखेला आणि प्रकल्प घोडेगाव या ठिकाणी वेगुंदू धरणे आंदोलन सुरू आहे आदिवासी मुलांना वस्तुग्रहांमध्ये जो मागेल तर वस्तूला प्रवेश मिळावा वस्तुग्राच्या जागा वाढवून मिळाव्यात सेंटर किचन पद्धती बंद व्हावी आणि अशा ज्या काही घटना वारंवार घडतात या आसाम अनुमान्य वस्तुग्रहांमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ कारणं आहेत या सगळ्या घटनांना वाचा वाचा फोडण्यासाठी येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी आम्ही सगळे आदिवासी बांधवांना आणि जागरूक नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी सात तारखेला आंदोलनाचा भाग व्हावा या बेबुंत बेबुंद धरणे म्हणजे आपण आपला पाठिंबा द्यावा आहे एवढीच आम्ही विनंती करतो आणि सगळ्यांना सामील होण्याचं आवाहन करतो धन्यवाद नमस्कार माझं नाव दीपक बाळकोळी एस पुणे जिल्हा अध्यक्ष आज या ठिकाणी घोडेगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा इंग्लिश मिडियम घोडेगाव या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना दूध वितरण केलं जातं त्या दुधामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत आणि त्या आळ्या संपूर्ण प्रकल्पामध्ये जेवढं दूध प्रकल्पांतर्गत जेवढे आसाम शाळा येतात त्या आसाम शाळेमध्ये हे त्यांची दूध वितरित केलं जातं सेंट्रल किचन एवढी सेंट्रल किचनचा एवढा गाजावाजा आपण करत असताना सेंट्रल किचनला एवढी मोठी रक्कम आणि एवढा मोठा निधी खर्च करत असताना देखील वेगळ्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट काढून कुठल्या तरी कंपनीला त्याचं कॉन्ट्रॅक्ट देऊन दिलं जातं आहे आणि त्या कंपनीच्या त्या कंपनीला मोठं करण्यासाठी त्या त्या कंपनीमधून दुधाचं वितरण केलं जाते हा प्रकार पहिल्यांदाच घडला नाही नसून दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये एस एफ आयने या गोष्टीवरती बाजा फोडली होती ते गावागावामध्ये जाऊन कोरोनाच्या काळामध्ये आश्रमशाळेचे विद्यार्थी जेव्हा घरी होते तेव्हा गावागावामध्ये जाऊन हे दूध वितरण केलं जात होतं आणि पुन्हा एकदा त्याचे पडसाद आता थेट आश्रमशाळेमध्ये इंग्रजी माध्यमाची जी आश्रमशाळा घोडेगावला आहे त्या घोडेगावच्या आश्रमशाळेच्या स्टॉकला हे सा ज्या दुधाच्या हे भेटलं होतं त्या याच्यामध्ये आळ्या मिळालेल्या आहेत हा खंबीर्याने घेण्याचा मुद्दा आहे येत्या सहा तारखेला एस एफ आय पुणे जिल्हा म्हणून प्रकल्प कार्यावरती जे बेमुद धरणे आंदोलन आपण करणार आहोत त्या आंदोलनामध्ये हा मुद्दा आहे रिव्हर घेतला जाईल वारंवार अशा आदिवासी आश्रमशाळे ज्या मुलांसंदर्भात जेवणाच्या वेगवेगळ्या समस्या येत असतात आणि त्या एस एस एफ आय नेहमी त्याच्यावरती वाचा फोडण्यासाठी सहा तारखेला आंदोलन करणार आहे तरी या नि या निमित्तानं मी सर्व आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना देखील आणि त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील आपल्या मुलांची आश्रमशाळेमध्ये प्रकारचे हेणसाळ होते आळ्या असलेलं दूध देखील आपल्याला आपल्या मुलांना वितरित केलं जातं हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आश्रम विद्यार्थी आणि पालक यांना सूचना करू येतो किंवा आव्हान करतो येत्या सहा तारखेला जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आपण सत्यस्थितीला देखील याच्यावरती जोपर्यंत काही तोडगा का निघत नाही याच्यावरती काय ठोस निघत नाही तोपर्यंत आपण प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प कार्यालय सोडणार प्रकल्प कार्यालया कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या दुधाच्या संदर्भामध्ये आश्रमशाळेमध्ये किती लोकांना याचं हे केलं वितरण केलं याचा देखील केल आकडेवारी आणि त्याचा एक खुलासा आपण प्रकल्पाधिकाऱ्यांकडे घेणार आहोत खूप गांभीर्याने घेणारी गोष्ट आहे गांभीर्याने घेतलं घेतलं पाहिजे अशा तक्रारी वारंवार ते दे, करून देखील अधिकारी याच्यावरती काही ठोस भूमिका जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही जे मग सहा तारखेला आंदोलन होणार आहे तो तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती आंदोलन स संपवणार नाही एवढं त्या ठिकाणी आश्वस्त करतो माझ्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन